भवानी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाहू स्वराज्यातील काळ रात्र ही सारे मिळून हटवू.
जय भवानी, जय शिवाजी.
गरजे शपथ घेऊया निवडून.
नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावर मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाली. सदर सभेकरता शिवगर्जना प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बंटीभाऊ कोळी यांनी शेकडो कार्यकर्ते आणि महिला घेऊन सभेच्या ठिकाणी हजेरी लावली. तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून हे सर्व कार्यकर्ते घेऊन बंटी कोळी हे अनंत कान्हेरे मैदानाकडे निघाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाहू स्वराज्यातील काळ रात्र ही सारे मिळून हटवू.
जय भवानी, जय शिवाजी.
गरजे शपथ घेऊया निवडून देऊ राजा भाऊ वाजे, राजा भाऊ वाजे.
यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बंटी कोळी यांच्या हजारो कार्यकर्त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हिंदू सम्राट.
कापूस येतो, सोयाबीन येतं, तूर असेल, आणखीन काय असेल.
यावेळी बालाजीभाऊ माळोदे, सुनील राजे जाधव, पोपट शिंदे, अतुल मते, पप्पू पोटे, जयेश माने, राजीव दापोरकर, संदीप जोपुळकर आदींसह असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजाभाऊ वाजे यांचा विजय निश्चित आहे असं बंटी कोळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी यावेळी सांगितलं.
महाविकास आघाडीचे उमेदवार सन्मान्य राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे प्रमुख सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांच्या सभेचे आयोजन आज गोल्फ क्लब या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या सभेसाठी प्रभाग क्रमांक दोनमधून आमच्या परिसरातील सर्व माता भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमचे मार्गदर्शक सन्मान्य बालाजीभाऊ माळोदे, सन्मान्य अतुलदादा मते, सन्मान्य सुनील राजे जाधव, सन्मान्य पोपटभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व प्रभाग क्रमांक दोनमधील माता भगिनी तसेच सर्व ज्येष्ठ नागरिक या सभेसाठी आता या ठिकाणून रवाना होत आहोत.
या ठिकाणी आपण बघताय की आज उद्धव साहेबांची या ठिकाणी महाविकास आघाडीची सभा या ठिकाणी आयोजित केली आहे. स्वतः उद्धव साहेब हा नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी आलेले आहे आणि बऱ्याच ठिकाणी पूर्ण नाशिकभरातून इथं राजाभाऊंच्या समर्थनार्थ इथं उद्धव साहेबांना ऐकण्यासाठी सर्व लोक या ठिकाणी जमा होत आहेत.
निघालो दादा, निघालो हो हो निघालो.
आम्ही सुद्धा इकडनं बघितलं तर आज शिवगर्जना मित्र मंडळ अध्यक्ष बंटीभाऊ आमचा युवा मंच यांच्या मार्फत इथं बस भरून, चार ते पाच बस भरून आम्ही इथं तीनशे चारशे लोकांचा जमाजमा घेऊन आम्ही सभेसाठी या ठिकाणी निघालेलो आहे. आणि या लोकांशी जेव्हा चर्चा केली त्यातून नक्कीच आपल्याला सगळ्यांना समजेल की आजच राजाभाऊ वाजे या ठिकाणी निवडून आलेले. कारण हे जे लोक येत आहेत कुठले पैसे देऊन किंवा कुठल्याही प्रकारचं प्रलोभन देऊन या ठिकाणी येत नाही, तर हे राजाभाऊ वाजेच्या प्रेमासाठी, उद्धव साहेबांच्या, शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांना जागून या ठिकाणी येत आहे. आणि हीच गर्दी आज आपल्या सगळ्यांना दाखवून देते या ठिकाणी राजाभाऊ वाजे आजच निवडून आले आहे.